पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज की जय. कुर्मदास महाराज की जय. आज आपण या ठिकाणी वारी करत करत कुर्मदास महाराजांच्या मंदिरापर्यंत आलोत आणि आता कुर्मदास महाराजांचं ही समाधी आहे. इथं रुक्मिणी पांडुरंगाचं या ठिकाणी भव्य मंदिर आहे. इथं पांडुरंगाची मूर्ती या ठिकाणी कुर्मदास महाराजाला भगवंताने जी समाधी दिली त्या समाधीचं म्हणजे कारण ह्या ठिकाणी कुर्मदासांचं मंदिर आहे. या ठिकाणी याच ठिकाणी कसं काय तर याचं पूर्वचरित्र असं सांगतात की म्हणले हे जे कुर्मदासाचं चरित्र मागे आपण पाहू. कुर्मदासाचं चरित्र पाहत असताना असं सांगतात की कुर्मदास महाराज हे पैठणचे, मूळ पैठणला राहणारे, कारण हे ब्राह्मण असणारे, हे ब्राह्मणाच्या वंशामध्ये जन्माला आलेले कुर्मदास महाराज आहेत. आणि हे त्यांचे आई वडील वगैरे नाथ महाराजांच्या वंशात जे असणारे भानुदास महाराज यांची सेवा करणारे, त्यांचं चरित्र त्या ठिकाणी त्यांच्या कीर्तनाला प्रवचनाला नेहमी जाणारे आणि त्यांच्या कीर्तना प्रवचनातून म्हणजे त्यांचं जे जे काही सांगतात ते त्यांचं श्रवण करणारे. आणि श्रवण करत असताना एके दिवशी मात्र हे कुर्मदास महाराज असे म्हणजे ते लहानपणापासून कुर्मदास जन्माला आले, पण ते आल्याच्या नंतर त्यांना हात नव्हते, पाय नव्हते आणि असे तुंडे असणारे आणि तुंडे असणारे त्यांना त्यांचे ते म्हणले लहानपणापासून थोडे मोठे झाले आणि मोठे झाल्याच्या नंतर आईने एके दिवशी त्यांना उपदेश केला, बाळा अरे तू जन्माला आलास खरं, पण तूही तुझ्या जन्माचं सार्थक करून घे, कारण इथं असणारे भानुदास महाराज प्रत्येकाला उपदेश करतात, कारण प्रत्येकाला जगा आपल्या आपल्या कल्याणाची साधना सांगतात, तोही त्या ठिकाणी जाऊन ऐक, कारण तुलाही परमार्थ कसा करावा हेही तुला सांगतील. म्हणून एके दिवशी कुर्मदास महाराज म्हणले ना भानुदास महाराजांच्या कीर्तनाला गेले आणि कीर्तनाला गेल्याच्या नंतर तिथे कीर्तनाला बसले, कारण हात नव्हते, पाय नव्हते. आईने त्यांना त्या ठिकाणी कडेवर उचललं आणि कीर्तनाला त्या ठिकाणी नेऊन ठेवलं आणि नेऊन ठेवल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी ते कीर्तन ऐकायला बसले आणि बसल्याच्या नंतर नाथ महाराज त्या सगळ्या जनकल्याणाला उपदेश करत असताना त्यांनी म्हणजे माणसाचा हा देह मिळाला, हा कशा करता मिळाला तर भगवंताच्या प्राप्तीकरताच मिळाला. कारण माणसानं हा देह, कारण देवे दिला देह भजना गोमटा, म्हणून माणसानं आपल्या देहाचं सार्थक जर कशात असेल तर ते म्हणजे भगवंताच्या चिंतनामध्ये आहे, भगवंताच्या प्राप्ती प्राप्तीमध्ये आहे. म्हणून माणसानं काय केलं पाहिजे तर भगवंताची प्राप्ती करून घेतली पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी म्हणले ते सगळं चिंतन त्यांनी कीर्तनामध्ये सांगितलं आणि सांगितल्याच्या नंतर मात्र ते कुर्मदास महाराज त्या ठिकाणी बसलेले होते, त्यांनी ते सगळं चिंतन ऐकलं आणि त्यांच्याही अंतःकरण त्यांचं कीर्तन ऐकल्याबरोबर शुद्ध झालं आणि त्यांनी विचार केला की आपणही परमार्थ केला पाहिजे. कारण असे की साधूंचा एकही शब्द जर माणसानं ऐकला तर माणसाचं मन बदलतं. पहा काय त्या साधूंचे शब्द असतील, कारण एका भानुदास महाराजांचे शब्द म्हणले त्यांनी ऐकले आणि ऐकल्याबरोबर महाराज त्यांच्या अंतःकरण शुद्ध झालं आणि त्यांनी विचार करू लागले की आपण सुद्धा परमार्थ केला पाहिजे, पण काय करावा तर आपण परमात्म्याच्या प्राप्तीकरता आपण गेलं पाहिजे. कुठं तर पांडुरंगाला एकदा पाहिलं पाहिजे, कारण त्यांनी पांडुरंगाला पाहिलेलं नव्हतं, म्हणून ते पांडुरंगाला पाहण्याकरता महाराज निघाले. पण जायचं कसं? मग त्या ठिकाणी म्हणले आपले असणारे भानुदास महाराज दरवर्षी मात्र त्या ठिकाणी परमात्म्याच्या वारी करता यायचे आणि परमात्म्याच्या वारी करता निघाले. सगळा त्या ठिकाणी दिंडी निघाली, दिंडीच्या मागे मागे मात्र हे कोण असणारे कुर्मदास महाराज निघाले. आणि ते निघत असताना महाराज हात नाहीत, पाय नाहीत, काहीच महाराज त्यांना हात सुद्धा असे तुंडे हात होते आणि तुंडे हात असणारे तुंडे पाय होते. मग ते निघाले कसे, लोटांगण घालत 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 त्या ठिकाणी कुर्मदास महाराज निघाले आणि त्यांच्या मागे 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 भानुदास महाराजांच्या मागे निघाले. आणि निघाल्याच्या नंतर महाराज त्यांच्या शरीराला मात्र काय महाराज सगळे काटे वगैरे त्या ठिकाणी टोचले, सगळ्या अंगातून महाराज रक्त निघू लागलं. आणि रक्त निघत असताना त्या ठिकाणी म्हणजे सगळं रक्त बंबाळ शरीर झालं आणि ते रक्तबंबाळ शरीर घेऊन तसंच निघाले. कारण असे की एखाद्या माणसाला परमार्थ परमात्म्याची आवड निर्माण झाली की ती कशी आवड निर्माण व्हावी, तर अशी महाराज कुर्मदास महाराजांसारखी आवड निर्माण व्हावी. कारण त्यांनी विचार केला, देह जावो अथवा रावो पांडुरंगी दृढ भाव. कारण नामदेव महाराज सांगतात तसा त्यांचा विश्वास, कारण परमात्मा आपल्याला भेटल्याशिवाय राहत नाही, राहणार नाही. आपण परमात्म्याची सेवा केली पाहिजे, परमात्म्याला भेटलं पाहिजे. म्हणून महाराज त्या ठिकाणी असणारे कुर्मदास महाराज हे त्यांच्या मागे मागे निघाले. आणि निघाल्याच्या नंतर महाराज एके दिवशी मात्र त्यांना आपले भानुदास महाराजांना एके दिवशी कळालं की आपल्या मागे हा कुर्मदास यायला लागला. म्हणून कुर्मदासाला विचारलं, म्हणले कुर्मदासा अरे तुला हात नाही पाय नाही, हे काय शरीराचं तू करून घेतलं, अरे सगळं रक्तबंबाळ झालं. त्याने सांगितलं महाराज कारण तुम्हीच सांगितलं होतं कीर्तनात की माणसाला जन्म मिळाला कशा करता, तर भगवंताच्या प्राप्ती करता. जर आपण जर दुसरंच मी करू लागलो तर मग उपयोग काय, म्हणून आज मी तुमच्यासोबत वारीला निघालो, मला परमात्मा एकदा पाहायचा आहे, कारण त्या परमात्म्याचं ध्यान करतच मला माझा देह त्या ठिकाणी समर्पित करायचा. कारण तुम्ही सांगता की कारण तुकोर तुकोबरायाचा अभंग आहे, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवूनिया. कारण म्हणले असं ते ध्यान माणसाने केलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी म्हणले मी तुमच्या मागे निघालो, त्या परमात्म्याला एकदा डोळे भरून पाहायची इच्छा आहे. असं म्हणल्याच्या नंतर त्याच्या अंतःकरणातला भाव मात्र नाथ आपल्या भानुदास महाराजांनी जाणला आणि त्याला सांगितले चल बाबा, कारण तुझा अशुद्ध अंतःकरण झालंय. कारण कारण माणसाचं जर अंतःकरण शुद्ध असेल तर माणसाला लगेच देव भगवंताची प्राप्ती होते. आणि हे त्या कोणाला भानुदास महाराजाला कळालं ह्याला भगवंताची प्राप्ती झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणून त्या ठिकाणी म्हणले चल, आणि त्यांच्या मागे मागे मात्र त्या ठिकाणी निघाले. आणि निघाल्याच्या नंतर या ठिकाणी लवळ गावापर्यंत या ठिकाणी म्हणले कुर्मदास महाराज आले. आणि या ठिकाणी येऊन त्यांनी या, या ठिकाणी त्यांनी त्या या ठिकाणी राहिले. आणि त्यांनी भानुदास महाराजांना सांगितलं की म्हणले महाराज आता याच्या पुढे मला काही येता येणार नाही, आणि म्हणले आता तुम्हीच भगवंताला सांगा की मला भेट देण्याकरता, दर्शनाकरता. आणि असं म्हणल्याच्या नंतर महाराज भानुदास महाराजांनी सांगितलं चिंता करू नको, म्हणले तुला भगवंताचं दर्शन होईल. भानुदास महाराज इथून निघाले, पंढरपुरात गेले आणि पंढरपुरात जाऊन ते भगवंताला सांगितलं की भगवंता अरे तुझा भक्त एक वाट पाहतोय लवळ गावामध्ये. असं म्हणल्याच्या नंतर परमात्म्याला काही माहिती नव्हतं का? कारण परमात्मा अंतर्दृष्टीनं सगळं त्या परमात्मा पाहतो आणि अंतरीची घेतो गोडे पाहे जोडी भावाची. आणि कुर्मदास महाराजांचा तो भाव त्यांनी जाणला होता. म्हणले त्या ठिकाणी ती वारी केली आणि परमात्मा इथं आले. आणि इथं आल्याच्या नंतर म्हणजे ह्या लवळ गावाच्या ठिकाणी ज्या ठिकाणी कुर्मदास महाराज पडलेले होते या ठिकाणी आले. कुर्मदासांच्या अंगावरून हात फिरवला आणि हात फिरवल्याच्या नंतर कुर्मदास महाराजाला लक्षात आलं की देव आला. कारण परमात्म्याचा हात आणि सामान्य माणसाचा हात हा महाराज लगेच लक्षात येतो. तसं कुर्मदासांनी विचार केला की हा हात म्हणजे काही सामान्य नाही, हा हात असणारा कोणाचा तर भगवंताचा असल्याशिवाय राहणार नाही. डोळे उघडून पाहिले तर महाराज काय अंगात शक्ती नाही, कारण सगळं रक्त गळून गेलेलं, सगळं देह बंबा म्हणजे सगळं रक्त रक्त सगळं अंगा शरीराला. आणि ते भगवंताने नुसतं पाहिल्याबरोबर त्यांनी भगवंतांना नमस्कार केला, हात जोडले, देवा खरंच माझ्यावर तुम्ही कृपा केली, खरंच माझं तुम्ही कल्याण केलं, आता मला देह सोडण्याकरता मला तुम्ही काय करा, आज्ञा द्या. मग देवाने महाराज त्यांना खरंच देवाच्या हातानं म्हणले त्यांनी देवाजवळ त्यांनी त्यांचा प्राण गेला. म्हणजे काय भाग्य असेल विचार करा, कारण असं भाग्य म्हणले कुर्मदासाला प्राप्त झालं. म्हणून या ठिकाणी कुर्मदास महाराजांना परमात्म्याच्या मांडीवर त्या ठिकाणी देह समोर सोडला आणि मग परमात्म्यानेच या ठिकाणी म्हणले कुर्मदास महाराजांची या ठिकाणी समाधी स्थापना केली. आणि समाधी स्थापना करून या ठिकाणी असं सांगतात की म्हणले परमात्म्याने असा आशीर्वाद दिला कुर्मदासांना की म्हणले तुझ्या पुण्यतिथीच्या दिवशी मी इथं नेहमी वर्षाला येईल आणि तुझी भेट घेतल्याशिवाय राहणार नाही. म्हणून इथं दरवर्षी परमात्मा या ठिकाणी म्हणजे लोळ गावात येतो आणि इथं येऊन इथं उत्सव साजरा करतो आणि कुर्मदास महाराजांना भेटूनच मग परमात्मा पुढं त्या ठिकाणी जातो, असं या ठिकाणी इथलं चरित्र सांगतात. अशा पद्धतीचं कुर्मदास महाराजांचं चरित्र आपण थोडक्यात पाहिलं. याच्यात अजूनही वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं चरित्र असू शकतं, नाही असं नाही, पण जेवढं आपल्याला मला माहिती होतं तेवढं तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. कारण या ठिकाणी असणारे हे कुर्मदास महाराज फार मोठे संत आहेत, यांच्या चरणी आपण प्रार्थना करू. यांचं चरित्र आपण ऐकलं, इथंच या ठिकाणी आपण थांबू. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री संत कुर्मदास महाराज की जय.